अर्ज दाखल केला. नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातली निवडणूक आपण लढवत आहे.
बरोबर.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून उबाठा शिवसेनेकडनं मशाल चिन्हावरती आपण निवडणूक रिंगणामध्ये असणार आहात.
हो.
काय पहिली प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया आता बघूया लोक काय म्हणतात. आपण लोकांना तिकडे विकासाच्या बाबतीत खूप आमचा तो विभाग आहे तो खूप खूप म्हणजे विकास झालाच नाही आहे. त्याच्यावरती लोकांचं मतपरिवर्तन झालेली आहे ऑलरेडी. लोक उत्तम लोके म्हणून उमेदवार म्हणून दिलेल्या खूप आनंदी आहेत आमच्या समाजामध्ये विभागामध्ये. आणि नक्कीच आपण याच्यामध्ये आवाज उठवून विकासावर व्यवस्थित भयमुक्त ज्या गोष्टी आहेत, म्हणजे दडपशाही करणं, दांडगाशाही करणं या गोष्टी आहेत. आता तुम्ही पाहिलं त्यांच्या समोरच्या अजून नवी फॉर्म मिळाला नाही, ही परिस्थिती आहे समोरच्या व्यक्तीची. कुठे उभं राहायचं, हरकुळ की नाटळ, नाटळ की हरकुळ, हे म्हणजे बेडूगोड्यावर चालू आहेत. त्याच्यावरती बघूया आता काय होतं. जनता मायाबरोबर आहे, 100% जनता माया पाठीशी आहे आणि येणाऱ्या 5 तारीखला ते दाखवून देतील.
कुठल्या मुद्द्यांवर जनता तुमच्या सोबत असेल असं तुम्हाला वाटतं?
माझा एक मुद्दा म्हणजे पहिला विकास, नंतर जे दडपशाही दांडगाशाही चालू आहे तो दुसरा मुद्दा, आणि बाकीचा पुढे बोलूच आपण. अजून खूप सारे मुद्दे आहेत. येणाऱ्या काळात आपण पुढे तुमचं जे प्रतिक्रिया असतील ते आपल्या समजतील आपल्याला. आमच्या
पण दडपशाहीचा आरोप करताय नेमका कोणावरती आहे?
जग जाहीर आहे जिल्ह्यात, सांगायची गरज नाही. तुम्ही पोलीस स्टेशन असतील, कोर्ट असतील, सगळं कोर्ट सगळं जग जाहीर आहे. मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही त्या विषयावरती. आपण पुढे येणाऱ्या काळात तुम्हाला मी सगळं पुराव्याशी दाखवतो.
आपल्या विरोधी उमेदवार म्हणून भाजपचे संदेश सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना एबी फॉर्म मिळाला आहे. नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातून अधिकृत उमेदवार अर्ज त्यांनी तुमच्यावर दाखल केला आहे.
बरोबर.
तगडं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे, कसं पाहता याकडे?
हो, त्यांना नक्कीच माझ्याकडून शुभेच्छा असतील, पण लोकांच्या शुभेच्छा नसतील, एवढं बोल.
विजय कसा असेल, काय वाटतं विश्वास?
गुलाल आमचा असेल, पण जनताने ठरवलं, ऑलरेडी मनात ठरवलेलं आहे उत्तम लोकांना निवडून द्यायचं.
असं म्हटलं जातं आहे की गोट्या सावंत प्रतिस्पर्धी उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करतील.
आता त्यांचं इथे बॅनर का लागले होते, गोट्या गेला कपाळात काय काय लागलेलं होतं, आम्ही कोणी बघितलं, तुम्ही पाहिलं आहे, सर्व जगजाहीर झालेलं आहे. इकडे तसंच बोलले, आमचे 400 आम्ही 600 मताने आघाडी घेऊ, आता 1500 मताने आघाडी घेऊ. काय झालं, जनतेने करून दाखवलं. पैसा वारू पेरून किंवा दडपशाही करून निवडणुका जिंकता येत नाहीत. लोकांवर पोचलं पाहिजे. गावात जाऊन फक्त मिटिंग लावणं आणि बेवड्या लोकांचे पक्षप्रवेश करून न्यूजवर दाखवणं की मी पक्षप्रवेश करतोय, संघटना बांधणी करतो, अशी बांधणी होत नसते. लोक बरोबर चांगल्या वैचारिक माणसाला मतदान करतात.
काय रणनीती असेल तुमची या निवडणुकीमध्ये?
रणनीती आमची अशी असेल, आम्ही पूर्ण फोकस आमच्या विभागाच्या विकासावर देणार आहोत आणि जे एवढे वर्ष जे प्रलंबित धरण आहे नरडवे धरण, ह्याच्यावरती आवाज उठवला. त्याचे भूसंपादनाचे विषय आहेत पेंडिंग कित्येक वर्षापासून, त्याचा हा आवाज उठवणार आहोत. असे आमच्या विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत. दडपशाही आणि विकासात्मक मुद्दे
तुम्ही विकासाचे मुद्दे म्हणताय, पण नरडे बघितलं आपण, नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रस्ते मात्र गुळगुळीत दिसत आहेत, डांबरीकरण झालं दिसतं.
हे मी आल्यानंतर झाले आहेत, तुम्हालाही माहिती आहे. 2000 आंदोलन 2021मध्ये केल्यानंतर त्याच्यानंतर मग कोणतरी एक आता इथे मोठा माणूस, म्हणजे एक छोटा एक माणूस आला आहे, मुलगा आला आहे आणि तो आंदोलन करतो आहे. त्यानंतर आता माझा काहीतरी इथे पायाखालची वाळू हलणार आहे, मग विकास करायचा आहे, मग नारळ फोडायचे, मग कसे काय नारळ फोडायचे तुम्हालाही माहिती सांगायची. बघा, सगळं जनतेला माहिती आहे तिकडच्या उत्तम लोक आल्यानंतर तिथे विकास झालेला आहे. आता त्याच्या खट्टर विरोधक म्हणजे पहिलं कसं होतं, मी सांगेन ते पुरवायचं, आयत्या वेळात नागोबा, लोकांना काय माहिती, एकच माणूस होता, चला गोट्या सावंत, आता नाव घेतो मी, जाऊ दे.
काय बोलतो बघूया नंतर प्रेसवरती. पण कसं आहे, आपण जी गोष्ट करतोय ती लोकांवरती पोचली पाहिजे. जो माणूस काम पोचलो ना त्याला पैसे वाटायची गरज लागत नाही. माझा खुलं आव्हान आहे गोट्या सावंतला, मी माझ्या घरात बसून राहतो, त्याने आपल्या घरात बसून राहायचं, त्याने पैसे न वाटता ही निवडणूक जिंकून दाखवायची. ओपन चॅलेंज आहे माझं, ओपन चॅलेंज आव्हान करतो. मी प्रचार करणार नाही, गोट्या सावंतने पण प्रचार करायचा नाही समोरच्या पक्षाचा. मी कोण जनता कोणाला बहुमत करते हे त्या आपल्या मतपेटीतून दिसून येईल तुम्हाला.